समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कृष्णा नदीची वाढती पाणी पातळी पाहता खबरदारीचा उपाय म्हणून अंकलखोप आमणापूर दरम्यानच्या कृष्णा नदी पुलावरून वाहतूक करण्यास मज्जाव करण्यात आला असून हा पूल प्रशासनाच्या वतीने वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कृष्णा नदी पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. आष्टा व भिलवडीकडून पलूसला जाण्यासाठी असणाऱ्या आमणापूर येथील कृष्णा नदीवरील पुलाला खालून पाणी लागल्याने तसेच रात्री कोणत्याही क्षणी पुलावरून पाणी वाहण्याची शक्यता निर्माण झाल्याने लोकांच्या सुरक्षिततेखातर प्रशासनाने बुधवारी रात्री हा पूल बंद करण्याचा निर्णय घेत सदरचा पूल दोन्ही बाजूंनी बॅरिकेड्स लावून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. यावेळी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, महाराष्ट्र तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस महमद लांडगे यांनी या ठिकाणी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लोकांच्या व प्रवाशांच्या सुरक्षिततेखातर हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला. उद्या सकाळी पाणी पातळीची पाहणी करून हा मार्ग खुला करण्याबाबत निर्णय घेतला जाईल असे प्रशासनाकडून कळविण्यात आले आहे. तसेच हा मार्ग वाहतुकीसाठी बंद केल्याने या मार्गावरून कोणीही वाहन घेऊन अथवा पायी जाऊ नये असे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.